नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनावर सर्वाधिक अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, उद्या होणाऱ्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. वार मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडी हिंदकेसरीचं पर्व चौतीस हे पारंपरिक आणि पारदर्शक मैदान उद्या होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय ऐंशी, तृतीय साठ, चतुर्थ चाळीस, पंचमला तीस असे मित्रांनो बक्षिसं आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे आणि ह्या मैदानाचं ठिकाण आहे मौजे कदमवाडी, निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, येथे आपला बकासूर उद्या शंभर टक्के सज्ज झालेला आहे. साहजिकच सर्वांना एक प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो बकासूरचा पैरा आहे पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरा किंवा मुरुम सुंदरसुद्धा असू शकतो. जास्त करून पिस्टन बावीस अकरा हा बकासूरचा पैरा उद्याच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात असू शकतो. मित्रांनो, पिस्टन बावीस अकरासुद्धा सध्या तुफान फॉर्ममध्ये असणारा नंदी आहे आणि आपला बकासूरसुद्धा फॉर्ममध्येच कायमस्वरूपी. बकासूर आणि पिस्टनच्या गाडीला उद्या नक्कीच स्पीड लागणार आहे. मी जर ऑप्शन का ठेवलेला आहे, जर पिस्टन नसला तर मुरुम सुंदर असणार असं मी ऑप्शन ठेवलेलं आहे. जास्त करून पिस्टन बावीस अकरा हाच पैरा उद्या बकासूरचा असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे बकासूर कमबॅकसाठी प्रसिद्ध आहे. जरी मागच्या मैदानात सेमीला हार झाली असली तरी पुढच्या मैदानात तो नक्कीच कमबॅक करून गुलाल घेतो. नक्कीच आशा आहे उद्याच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात आपला बकासूर गुलाल घेणार. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.